तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं नाव आहे Jaydip patil आणि आज आपण जाणार आहे मशीनवरती. तर चला मग जाऊ आपण आता मशीनवरती, साईडवरती गेल्यावरती करू आपण व्हिडिओ स्टार्ट. तर मित्रांनो, आपल्या इथं ट्रॅक्टर लावलेलं आहे. आता याच्यावरती धूळ बसलेली आहे, आपण ती धूळ वगैरे साफ करून घेऊ, फडकं मारून घेऊ फटाफट एकदम. तर पाहू शकता तुम्ही इथं फडकं मारून घेऊ आपण फटाफट एकदम. हा फरक सर्व डाग डाग नवीन कलर मारलेला आहे मित्रांनो आपण ट्रॅक्टरला. तरी पाहू शकता तुम्ही स्क्रॅच पडताय, तरी अशी फांदी स्क्रॅच आहेत का काय काय माहिती, स्क्रॅचेस आहेत काय बहुतेक, स्क्रॅचेस पडताय, उन्हामुळे शाईन करते ते, त्याला धुवा लागेल. तर आता करू आपण मशीन चालू. डब्बा पण इथंच राहून गेला होता काल जेवणाचा, आठवण पडून गेली होती. तर तर मित्रांनो आपण मारतो आता सेल मशीन आहे ट्रॅक्टरला. तरी तर सर्व धूळ उडते आपली फॅक्टरीची. तर आता आपण जाऊ पुढे, सुरुवात करू. जय बालाजी महाराज. तर मित्रांनो आपण आता डिझेल वगैरे घेऊन आलेलो आहे, ट्रॅक्टर वगैरे सर्व इथं साईडवरती बसलो आहे आम्ही आता. तर तुम्ही इथं पाहू शकता आपले ट्रॅक्टर पण इथं उभं आहे आणि डिझेलचे डबे पण भरून आणलेले आहे. काल बी टाकलं होतं, आज टाकणार आहे अजून वापस. आणि करू मग आता आपण कामाला सुरुवात. काल मोबाईलमध्ये चार्जिंग होती त्याच्यामुळे बघू आता काय होतं. तर चला मग व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. तर तुम्ही इथं पाहू शकता आपलं मशीन जे आहे ते कामाला चालू झालेलं आहे, वर टाकायचं काम चालू आहे आपलं मध्ये तिकडच्या साईडला, त्याच्या तिकडच्या गाडीच्या तिकडच्या साईडला. तर पाहू शकता तुम्ही इथं. तर मित्रांनो म्हणे इथं साप गेलेला आहे म्हणे ना काही असे पाहू शकता तुम्ही. तर समोर आहे, कुठे आहे दाखवा बरं. साप आहे ना? हो, लहान वाटतंय तुम्हाला. कुठे असायला नाही दिसत आहे का? मोठा आहे.
हो भाऊ, जाऊ दे रे, रिकामा काम नको करू रे आप्पा, जाऊ दे तिकडे. आई बाई सुटणार ना आपलं पायाला माग बरोबर आहे. मशीन काढ बरं ती माती. हो भाऊ सर, काय
इथं खाली घुसला असेल तो.
हात बरे ना मग एवढा मोठा नाही ना.
अरे एवढा ना डायरेक्ट.
नाही का कुठे गेला हो? चला साप आहे म्हणे, कुठे आहे त्याला इथं साप? मला पण थोडी शेपूट दिसाली त्याच्यावाली. कुठे गेला चला मग साप बी तो का तिकडे पाट्यांकडे निघून गेला काय माहिती. नाही दिसला नाही ना मला. मित्रांनो, आपण या घरामध्ये सर्व मशीनने सर्व जे ते चाडून पाहिलं, काही याच्यामध्ये काही दिसलं नाही आपल्याला. तिथं थोडीशी शेपूट दिसत होती, पण कुठे गायब झाला काय माहिती. तर जाऊ द्या आता. तर आपण बघितलं इथं शोधून वगैरे, पण काही सापडला नाही आपल्याला साप. तर याच्या मा इथं होता. तर चला मग. तर मित्रांनो, आपलं दगड भरायचं काम चालू झालेलं आहे. भाऊ जो आहे आता डबा घ्यायला गेलेला आहे, डबा घेऊन येईल आता. आणि तोपर्यंत मी आता ट्रिपा मारेल. तर इथं आपण ट्रिपा भरतोय. हा दगडचा घेरा आहे इकडे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. आता करतो मी मशीन चालू आणि भरतो ट्रिपा. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता दगड इकडे सर्व मातीच्या घरा काय म्हणता काय नाही ते भरायचं. तर पाहू शकता तुम्ही इथं मी आता मशीनवरती चढलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आता ट्रॅक्टर भरायचं चालू आहे. ही सकाळपासून सातवी ट्रिप आहे, आठवी ट्रिप आहे आपलीवाली. तर पाहू शकता तुम्ही इथं एकच ट्रॅक्टर आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी कुठे टाकायचे ते असं. हे शेड दिसतंय का तुम्हाला? या शेडजवळ जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला भरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं एकदम व्ह्यू जे आहे खतरनाक आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता आपला जो हा खांब आहे हा डायरेक्ट निघून गेलेला आहे. आरपार जे आहे ते आपल्याला डायरेक्ट दिसत आहे. पाहू शकता तुम्ही इथं.
तर भावांनो, तुम्ही म्हणत असाल की हा डायरेक्ट इथं कसं काय आला, तर भावांनो तुम्हाला सांगतो मी, माझ्या पायावरती दगड पडून आला. तो ट्रॉली भरता भरता माझं लक्ष नव्हतं, मी व्हिडिओ बनवत होतो. व्हिडिओच्या चक्करमध्ये आपला जो पायावरती आहे ना दगड पडून आला, बेकार काम होऊन गेलं डायरेक्ट खतरनाकमध्ये. डायरेक्ट तुम्ही इथं पाहू शकता आता एक्सरे काढायचं चालू आहे आपल्या पायाचं. पुढे काय होईल ते मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता आपल्या पायाचे जे इथं एकदम काम झालेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता असा जो इथं सुजलेला आहे आणि आता बेकार काम आहे डायरेक्ट खतरनाक. तर आता दवाखान्यावर आलेला आहे, इंजेक्शन वगैरे घेतलं, डॉक्टर आले आता. आता काय तसं समजेल पुढे सुजलेलं आहे काय फ्रॅक्चर काय आहे तर ते सांगतील. बघू आपण आता काय होतं. तर तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. व्हिडिओच्या चक्करमध्ये सर्व घडून गेला काय आता बेकार आहे.
म्हणजे डायरेक्ट पाणी बी लागस का?
तर तुम्ही इथं पाहू शकता आपला पाय फ्रॅक्चर सांगितलेला आहे डॉक्टरांनी. तर आता आपण पाटा लावणार आहे पक्का डायरेक्ट. आता तुम्ही पाहू शकता इथं पक्का पाटा लावणार आहे, तसं मी तुम्हाला दाखवेल. तर चला. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की ह्याच्या अचानक कसं काय पाय फ्रॅक्चर झाला, तर पाहून दगड पडून आला, त्याच्यामुळे आपला जो इथं पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तुम्ही पण काळजी घ्या, मशीनच्या जवळ जाऊ नका. जर तुमच्या शेतात मशीन चालत असेल तर तर ही काळजी घ्या. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राम राम.